नमस्कार, मी pratibha sawant. मा मी माझ्या गावचं वर्णन करणारी एक कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे सर्वगुण संपन्न. निसर्गाचे वरदान लाभले, निसर्गाचे वरदान लाभले, विसापूर गाव धरेवर सुंदर. फांद्यांवर पाखरांची घरटी, हिरवाईने नटलेले डोंगर, हिरवाईने नटलेले डोंगर. विसापूर गावची कमान देखणी, विसापूर गावची कमान देखणी, सज्ज स्वागतास पसरून बाहू. सैनिक संघटना तत्पर इथली, फडकता तिरंगा विजयाचा पाहू, फडकता तिरंगा विजयाचा पाहू. वीर जन्मले पवित्र मातीत, वीर जन्मले पवित्र मातीत, इथे घडले कैक जवान. परंपरा जपली देशभक्तीची, उरी दाटून येतो अभिमान, उरी दाटून येतो अभिमान. वीरपुत्र शहीद सुभेदार विजय शिंदे, वीरपुत्र शहीद सुभेदार विजय शिंदे, निधड्या छातीवर शत्रूंचे वार झेलले. परतले देहावर तिरंगा पांघरून, शूरवीराला भारतवासियांनी वंदिले, शूरवीराला भारतवासियांनी वंदिले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विसापूर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विसापूर, बाळगोपाळांच्या पंखातले बळ वाढवले. संत गुंडोजी बाबा विद्यालय विसापूर, प्रगत शिक्षणाचे आव्हान पेलले, प्रगत शिक्षणाचे आव्हान पेलले. शाळा अन गाव सगळे सोबती, शाळा अन गाव सगळे सोबती, मुले हीच संपत्ती जाणले. विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात पदार्पण केले, उच्च पदस्थ होऊन गावच्या शाळेचे नाव केले, उच्च पदस्थ होऊन गावच्या शाळेचे नाव केले. गावचे ग्रामदैवत स्त्रीरूपी, गावचे ग्रामदैवत स्त्रीरूपी, श्री वाघेश्वरी नवलाई देवी, श्री वाघेश्वरी नवलाई देवी. देई धैर्यबळ दूर व्यथा चिंता, पालन करती रक्षण करती महादेवी, पालन करती रक्षण करती महादेवी. चैत्र कृष्ण पक्ष अमावस्या, चैत्र कृष्ण पक्ष अमावस्या, उत्सव जागर देवी आईचा. मनोभावे पूजा करती भक्तजन, सण मांगल्याचा सण यात्रेचा. हिरव्या इरकलीत दिसे रूप तेजस्वी, हिरव्या इरकलीत दिसे रूप तेजस्वी, शृंगार आईचा होई मळवट भरुनी. गळ्यात फुलांचा हार सौंदर्य मनमोहिनी, आशिष दे आई मस्तक तुझ्या चरणी, आशिष दे आई मस्तक तुझ्या चरणी. धन्यवाद.